गार पाणी टाकते, गरम पाणी टाकते, ते उन्हवणी शिळवणी सगळं म्हणून झालं. चालणं लावता लोणी लोणी काय वर येईना, आता काय करावं का बरं? किती वेळ घुसळायचं, त्याला बी काय मर्यादा असते का नाही हो? 9:45ला सुरू केलं तर घुसळायला, आता 12:10 झाल्या, किती वेळ घुसळायचं? ऐक, शेवटी का बरं लोणी वर येईना म्हणून यशोदेनं काय केलं, आपल्या उजव्या हाताची चोळीची बाही अशी मनगटापर्यंत होती, ती अशी माग सारली आणि तो उजवा हात डेऱ्यामध्ये घातला. कोणता हात? कोणता? उजवा हात. ते उजव्या हाताची चोळीची बाही अशी मनगटापर्यंत होती, ती अशी माग सारली आणि तो उजवा हात डेऱ्यामध्ये घातला. कोणता हात? उजवा हात. ते उजव्या हाताची चोळीची बाही अशी मनगटापर्यंत होती. काही डोक्यात शिरलं नाही का? नाही शिरलं? आता ती अशी माग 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 गेली, आता कळलं. आणि आम्ही त्याला नाव दिलं प्रगती, विकास, डेव्हलपमेंट, स्त्री शिक्षण. आणि या गोंडस गोंडस नावाखाली आम्ही आमची संस्कृती मातीत घालायला लागलो. माझी हात जोडून विनंती आहे माझ्या माता भगिनींना, माझी माता भगिनी शिकलीच पाहिजे, उच्च शिक्षण तिनं घेतलंच पाहिजे, उंच उंच पदावरती गेलीच पाहिजे. आमचं दुमत नाही, फक्त आमचं मत एवढंच आहे, उंच पदावर गेल्यानंतर सुद्धा तिनं आपली संस्कृती सांभाळलीच पाहिजे. बस एवढीच आमची हात जोडून विनंती आहे. आजच्या कीर्तनातला माता भगिनीसाठी संदेश आहे, संस्कृती सांभाळा. मुलगा जास्त काळ आईच्या सहवासात राहतो का वडिलाच्या? लवकर बोला, बोला ना. आईच्या. म्हणजे मुलावर जास्त संस्कार कोण करू शकते? आई. म्हणजे मुलाला संस्कार देण्याची जबाबदारी कोणाची आहे? आईची. आणि तुम्ही लेझिम खेळत घरी यायचं होय? लेझिम खेळत कळलं का नाही? समजलं का? लेझिम लेझिम काय कळतंय राव लगेच. बहुतेक तुमच्या गावात तसलं काही नसेल माझ्या अंदाजानं. अरे 51 वर्ष आहे सत्याचं, इतकं सज्जन गाव आहे. तुमच्या गावात बहुतेक तसलं काही नसेलच असा माझा अंदाज आहे. तसलं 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 काय नाही ना तुमच्या गावात तसलं काय? बस बस, असलं काहीच नाही. सगळं गाव दारू मुक्त गाव आहे तुमचं, काय वादच नाही. तुमच्या गावाचं अभिनंदन गावात नसल्याबद्दल.
तर माझी पुरुष बांधवांना विनंती आहे, अरे ही पुढची तरुण पिढी बर्बाद करायची नसेल तर सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, क्रांती करा आणि गाव दारू मुक्त करा. हे ग्रामस्थांना माझी हात जोडून विनंती आहे, पुरुष मंडळीला हात जोडून विनंती आहे आणि माता भगिनींना माझी विनंती आहे, संस्कृती सांभाळायची जबाबदारी तुमची आहे, संस्कार सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही तुमच्या पहिलीच्या लेकरापासून ते पाचवीच्या लेकरापर्यंत किमान रोज त्याला हाताला धरून शाळेच्या गाडीत नेऊन बसवता, बरोबर? आल्यानंतर परत त्याला हाताला धरून घरी आणता. माझी एवढीच विनंती आहे, पहिलीच्या लेकरापासून म्हणजे वय वर्ष 6 असेल, पाचवीचं लेकरू म्हणजे वय वर्ष 11 असेल, वय वर्ष 6 ते वय वर्ष 11 या वयोगटातला मुलगा असेल मुलगी असेल, त्यांना तुम्ही शाळेत सोडताना पहिलं मारुतीच्या किंवा पांडुरंगाच्या मंदिरात आणा, त्याला दर्शन करायला लावा आणि मग शाळेच्या गाडीत बसवा. एवढाच करा, तुमचं आयुष्य सुखाचं गेल्याशिवाय राहणार नाही. ते मुलं तुम्हाला म्हातारपणी चांगलं सांभाळतील. संस्कृती सांभाळायची जबाबदारी तुमची आणि व्यसन मुक्त गाव ठेवायची जबाबदारी माझी, तुमची. बस एवढी जबाबदारी पाळा. आजच्या कीर्तनातला हा संदेश आहे. सगळं कीर्तन विसरलं तर एवढं चालतंय. भगवान ते यशोदेनं हात घातला, केसाचा पुंजकाच आला, बाहेर काढलं आणि बघितलं तर अशी टिचभर टिचभर मूर्ती कृष्णाची. आणि यशोदा म्हणाली, कृष्णा तू? हो म्हणे आई मीच. काय करत होताच, काय करत होताच? काय नाही म्हणे, लोणी खात होतो, लोणी खात होतो. काय रे कृष्णा, असं कुठं लोणी खातात का? अरे एवढी मोठी रवी आहे, लागली असती तुला, मेला असतास ना तू. कृष्णानं सांगितलं, आई तो विडी हळद आहे म्हणे. काय? अगं मी वरच्या रवीचा बाप आहे, ही रवी काय करते? अरे पण कृष्णा असं असं चोरून का खातो? चोरून काय उणे का करीतोसी? चोरी किती सांगू तुझं नाही कशी हरी, परे परता तू परोळी दासी दुरी, अनावरी या लौकिका बाहेर येऊ. अरे काय कमी आहे, अशी चोरी का करतो? अरे कृष्णा, अरे मला मागून खायचं असं का खातो? यशोदा म्हणते, ए कृष्णा अशा चोऱ्या का करतोस? मला मागायचं काय कमी आहे का इथं? काय कमी आहे का इथं? नांदूर पठार आहे, नाही कळलं? अरे नांदूर पठार आहे, सगळे मुंबईकर आलेत, पुणेकर आलेत, काय कमी आहे का? कशा करता किलोमीटर वाढवून सांगायचे?
काय अडचण तर नाही ना? सगळं व्यवस्थित होईल ना? दोन सरपंच आलेत पुढे आता, नक्की ना? म्हणजे आपलं सांगून टाकलेलं बरं असतं. लक्ष द्या. कृष्णा तू अशा चोऱ्या कधीपासून करायला शिकला असं विचारल्यावर कृष्णाने उत्तर दिलं, खूप वर्ष झाली. मग कधीपासून? कृष्णानं सांगितलं 15 ऑगस्ट 1947 पासून. तुम्ही जागे नाही वाटत? त्याच्या अगोदर चोऱ्या नव्हत्या. चोऱ्या तिथनं सुरू झाल्या 1947 पासून, बरं का? तिथून चोऱ्या सुरू झाल्या. मायबाप, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ऐका. कृष्णा तू आवाज असं, आता तू चोऱ्या करायला लागला, तू आता घरी राहायचं नाही, तू आता शाळेत जायचं. मग पूर्वीची शाळा काय? गाई सोडायच्या आणि वनाला जायचं. यशोदेने कृष्णाला शृंगार केला, गोपवेश दिला, मोर पिसाऱ्याचा टोप डोक्यावरती धारण केला, कपाळाला ऊर्ध्व पुंडर टिळा आहे, कानामध्ये मकराकार कुंडल आहे, कंठामध्ये कौस्तुभमणी आहे, गळ्यामध्ये तुळशी हार आहे, एका खांद्यावर घोंगडी आहे, एका खांद्यावर शिदोरी आहे, एका हातात काठी आहे, एका हातात विणू आहे, पितांबर नेसलेले. अनवाणी परमात्मा वनाला आले. गाई चरू लागल्या, गाई चरून चरून बसल्या, गाईचं पोट भरलं. पोट भरल्यानंतर खाणारा एक प्राणी आहे बघा, आठवतो का तुम्हाला? पोट भरल्यावर स्वतः खातो तो प्राणी, त्या प्राण्याचं नाव शेळी. अरे अरे अरे, कशाला उगाच तिची बिचारीची इज्जत घालवता हो? पोट भरल्यानंतर खाणारा एक प्राणी आहे, त्याचं नाव आहे माणूस. पोट भरल्यानंतर सुद्धा खातो. विशेष म्हणजे जिथं खायचं नसतं तिथं खातो आणि ज्याच्यात खायचं नसतं त्याच्यात खातो. चला, गाईचं पोट भरलं, गाई निवांत बसल्या आणि मग रिकामा वेळ मिळाला आणि मग रिकाम्या वेळेमध्ये गोपाळ खेळ खेळले.
खेळ भवरा बाई भवरा,
गोपाळ खेळ खेळले, 3 खेळ खेळले गोपाळ, आणि गोपाळांचं पोट भरलं. म्हणजे गोपाळ थकले, खेळ खेळून गोपाळ थकले. खांदी भार पोटी भूक, काय कीर्तनाचे खेळायाचे काय सुख. खरं म्हणजे खांदी भार पोटी भूक हे प्रमाण मला म्हणूच वाटाणा गेलंय. का? पोटभर जेवून उभं आहे, ते मासवडी वगैरे असं फर्स्ट क्लास जेवलं. नियम असा आहे साहेब, काल्याच्या कीर्तनकाराने काल्याचं कीर्तन झाल्याशिवाय जेवू नये, बरं का, असा नियम आहे. तुम्ही म्हणाल मग तुम्ही का जेवले? त्याचं कारण आहे, वर्षातून एखाद्याच दिवशी जर काल्याचं कीर्तन असलं.